birayani नाही ना के?
बिर्याणी आज आपण बनवतोय बिर्याणी.
बिर्याणीचे.
birayani नाही के?
मग काय?
ते आहे ना.
हा ग.
वा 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 वा,
वास पाय.
किती मस्त सुगंध, वास नाही सुगंध,
सुगंध.
गंध गंध. कशी झाली बिर्याणी?
एकदम मस्त, एकदम भारी, झकास, छान, खूप सुंदर.
झकास. तुला आवडली? मग कशी झाली बिर्याणी?
काय आता बिर्याणी बनवली.
एक नंबर.
मस्त.
रिप्लाय ते ताईंना रिप्लाय.
ते सध्या खाण्यात बिझी.
नाही नाही, असं काही नाही, एकदम मस्त बिर्याणी झाली.
मस्त आली का भाऊ? कशी झाली बिर्याणी?
भाऊ पाहत नाही म्हणजे समजून घ्या.
एकदम भारी झाली.
कॉन्सन्ट्रेशन कशावर आहे.
पंकज,
मस्त.
आम्ही विचारतोय.
एक नंबर बिर्याणी झाली. एवढं पातेलं भर केले ते हात एवढे राहिले. शेवटी शेवटी आम्ही बसलोय जेवायला आणि एक नंबर बरं का ताई, खूप छान झाली.
Thank you. Best काम झालं माझ्याकडे नाही का? हे कांदा तो अगोदर फ्राय करून टाकायला पाहिजे होता, आधी करावं लागलं तर जाऊन तुला. लय नाही लागत आपल्याला, थोडासा लागत.
थोडासा वरती गार्निशिंग करायला
ए काजू बदाम पण आहे ग.
काजू बदाम नाही चांगला लागत, फक्त काजू. तर आज आम्ही बनवतोय दोन किलो chiken biryani जाऊबाईंच्या हातची. ते चालू प्रोसेस. मस्त चुलीवरची आज बिर्याणी आहे. काय काय टाकलं यात?
आता पहिले तेजपान टाकलं आणि कढीपत्ता, लवंग, मिरे, हिरव्या मिरच्या आणि कांदा टाकलेला.
कांदा.
आता टाकते जिरे. शहा जिरे पाहिजे होते पण आता नाही.
पण जिऱ्याने पण मस्त टेस्ट आहे ना.
हम्म, जिऱ्याने टेस्ट छानच येते.
मग आम्ही खाल्लं चॉकलेट, तुमच्यासाठीच ठेवलं मी. मला दोन भेटले ना, म्हटलं एक तुम्हाला द्यावा.
अय्यो, हे असते ना मग यांनी जाळ मस्त दणदण दणदण. मला लाकडं लय भारी मला लागत तसे घेऊन आले असते. कोणी बोलवलं? कोणी? मला मला कोणतरी बोलवलं.
चुलीवरची बिर्याणी. बूट घेतलंय ना याचं?
हम्म.
त्याच्यात टाकले आलं लसूण पेस्ट आणि कांदा आणि टमाटरची पेस्ट आणि त्याच्यात कोथिंबीर. आणि हे सगळं चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून द्यायचं. पेस्ट थोडी कमी झाली होती म्हणून आम्ही परत थोडीशी जास्त केली. परत कांदा टोमॅटो कापला आणि पेस्ट वाढवली. आता त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत थोडंसं परतवतो.
आता इथे घेतले दोन किलो तांदूळ आणि त्याला तेल लावून ठेवायचं आहे. तांदूळ स्वच्छ निवडून घेतले आणि आता याला तेल लावून ठेवते. चला, तांदूळाला तेल लावून झाले, देऊया.
काय म्हणत होता का तू?
मग तुमचं तुमच्याकडे जाळ घालण्याचं कॉन्ट्रॅक्ट आहे का?
नाही, लाकडं मी आणले असते ना, मी मी चालले ते लाकडं आणायला.
हे घ्या, हे तांदूळ घ्या. हो, तेल लावलंय हा तांदळाला,
हा ना, लगेच ते
तिथे ठेवून दे.
राहू दे तेल लावून बाजूला.
त्याच्यात काय काय टाकलं? आलं लसूण पेस्ट,
आलं लसूण पेस्ट माझं नको घेऊ. आलं लसूण पेस्ट टाकली आणि थोडासा कांदा टोमॅटोची परत पेस्ट कमी पडली होती, परत टाकली. आणि दही घेतलं, दही बा मिक्सरला एक गरका देऊन घेतलं आणि ते टाकलंय त्याच्यात. आता
चुलीवरची बिर्याणी. मग कसं आहे मेनू?
झाल्यावर कसं येते मग?
काय माहिती आता झाल्यावर कशी येते. केल चाललाय तर लय सोहळा भारी.
पण पण मस्त स्मेल, स्मेल तर
नाही पण एक नंबरच होणार. असे त्यांच्या हाताला किती टेस्ट आहे माहिती आहे.
स्मेल तर छान येतोय.
पण ह्याच्यावर किती लवकर तेल आणि ते सुटलं. गॅसवर किती वेळ लागला असता?
गॅसवर लय वेळ लागला असता. हो, झालंच नसतं गॅसवर. अजून ते हे लागत होतं ग सर, पण बारीक बारीक निघेले असते, लय भारी आणलं असतं.
पेटली ना आता चूल.
पेटली ना आता, पटव तुम्ही अजून नका हे करू. हे ना.
मम्मी ऐक ना. ऐ.
हे चिकन दोन किलो आहे ना? दोन किलो चिकन. आणि इकडे आमच्या वहिनी साहेब काय करताय?
कोशिंबीर.
कोशिंबीरची तयारी.
अबे बाय.
मीठ दे, मीठ दे.
बाय.
चालू चालू.
धरा.
तुमचं झालं खेळून तिघींचं?
हो.
आम्ही काहीच खेळलो नाही.
हा, मी काहीच नाही खेळलं.
काय ना काही गेम खेळायला नाही तर दादाकडे कॅरम पण आहे दादाकडे. तो नुसतं ते फ्री फायर खेळतो, आईच्या मोबाईलवर.
हम्म, आता मस्त दिसते बरं का.
मी ऐक ना, त्या दीदीने मला विचारलं हे तर काय झालं, अं, गाणं काय झालं? मी बोलले पडली होती, लहान होती तेव्हा. तेव्हा ना म- दीदीने दीदी बोललीच नाही, मग
मी मसाले काढून आणू का?
काय काय लागन?
नंतर दीदीने सगळं केलं.
त्या तिन्ही पुड्या ना, एव्हरेस्टच्या तीन पुड्या,
त्या तीन पुड्या आणि एव्हरेस्टच्या, हा, आणि आपण तो रात्री टाकले ना
दीदी बोलली नाही, मी मी बोलले, मी पडली.
घरचा.
लाल तिखट घरचे, ते तो काळा आणि तो लाल बरणी नाही का त्याच्यातली, तो पूर्ण एक एक चम्मच घे.
अय्यो अय्यो.
आणि ते नाही का एक व्हाईट कलरचा असा डब्बा आहे, त्याच्यात बिर्याणीचा मसाला आहे, मी घरी करेल तो आण.
तुमची ड्युटी कशी दुपारी म्हणजे कशी असते? सकाळी लवकर?
अकरा ते पाच, अकरा ते पाच.
अकरा ते पाच आहे, पण ते साडे नऊलाच जाता घरातून.
एक तास लागतो ना जायला.
हा.
एवढ्या लांब आहे का?
मग तीस एक किलोमीटर.
तीस किलोमीटर आहे ना One side.
तू काय करते बा? घेतली जागा तिकडं तरक ना, तरक तिकडं, तरक ना तिकडं. आणि तू पद्धतीनं ना, मी पद्धत आहे.
हा, हे दोन चमचे घेऊ ना घरगुती.
नाही नाही नाही, एवढा नको, कमी कर, लय पावर आहे त्याच्यात.
हं.
<laughs> अजून एवढा पण नाही.
बस.
बस झाला.
ताई, ते मशीन काय केलं हो?
काय ग आहे ना त्याच्यात करते का?
प्रॉपर
हा, त्याचं फास्ट होईल ना लगेच, ठपक ठपक ठपक.
हा हे लईच वेळ लागतोय ना. परत बोलावं आता.
थांबा मी आता मी इथे कांदा फ्राय करते गार्निशिंगसाठी.
टीव्ही लावू शकतो आत्या. टीव्ही लावते.
लडकी लडकी गोष्ट पाहिजे, लडकी लडकी.
दादाला सांग ना.
नाही अगं, लडकी लडकी.
प्रयत्न केले का?
घ्या.
जराच थोडा.
मस्त वाफ, सुगंध
नंतर त्यांचं त्यांचं होऊन देऊ आणि मग आपण नंतर बसू निवांत.
पोरीने आधी देऊन टाक. घ्या.
अरे वा, thank you.
थांबा ना, ते डायरेक्ट झाल्यावरच टाका ना वरून,
लास्टला
नको टाकू नको.
डायरेक्ट वरून टाका. हा मग शिजून आला का?
सगळं झालं का? पूर्ण भात वरती शिजून आला का? मग गार्निशिंग. वा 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 वा,
वास बाय.
एकच नंबर,
किती मस्त सुगंध, वास नाही सुगंध,
सुगंध.
गंध गंध. हे बघा आमच्या नवीन आचारीन बाई.
नाही को माझा आहे.
चला
हो.
बैठो. आजचे स्पेशल गेस्ट आमच्या पिऊ दीदीच्या मैत्रिणी.
साखर मीठ टाकलं होतं ना?
गरम आहे बरं का.
कॉमन सेंस के चक्कर में मेरा कॉमन सेंस चला गया.
मग कशी झाली बिर्याणी?
बिर्याणी बनवली.
एक नंबर.
ते सध्या खाण्यात बिझी.
नाही नाही, तसं काही नाही, एकदम मस्त बिर्याणी.
मस्त झाली का भाऊ? कशी झाली बिर्याणी?
भाऊ पाहत नाही म्हणजे समजून घ्या.
एकदम भारी झाली.
कॉन्सन्ट्रेशन कशावर आहे.
पंकज आणि विचारतोय.
या जेवण करायला. एक नंबर बिर्याणी झाली. एवढं पातेलं भर केले ते आता एवढंच राहिलं. शेवटी शेवटी आम्ही बसलोय जेवायला आणि एक नंबर बरं का ताई, खूप छान झाली, खूप छान झाली.
Thank you.
माझी पण कढी छान झाली. अ माझी पण कढी छान झाली.
यांना कढी बनवली मी, मस्त झाली एक नंबर.
आत्या, दादाला बी द्यायला पाहिजे. प्लेट आण ना दादाची इकडं.